सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच 2025 म्हणजे नवीन वर्षाची, इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. सिंह, वृश्चिक, तूळ आणि कन्या या चार राशींसाठी एक महा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. मागचं वर्ष तुम्हाला कसंही गेलेलं असेल, काही व्यक्तींना चांगलं गेलं असेल, काही व्यक्तींना अधिक चांगलं गेलं असेल, काही व्यक्तींना दुःखाचं गेलेलं असेल, संकटांचं, अडीअडचणीचं गेलेलं असेल, तर सिंह, वृश्चिक, तूळ आणि कन्या या चार राशींसाठी पुढील वर्षी आपल्याला खूप छान उपाय करायचा आहे. रिझल्ट तुम्हाला अगदी लवकरात लवकर बघायला मिळेल. पुढील वर्ष तुम्हाला अगदी उत्तम भरभराटीचं आणि प्रगतिशील जाणार आहे. तुमची प्रत्येक इच्छा, मनोकामना नक्कीच पूर्ण होणारं पुढील वर्ष आहे. तर या चार राशींसाठी एक उपाय सांगत आहे. तर काय करायचं आहे, 2025ला आपल्याला दर सोमवारी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. महादेवांच्या शिवपिंडीवर एका पदार्थाचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला एकूण 5 सोमवार किंवा जास्तीत जास्त तुम्हाला हा उपाय करता आला तर मी म्हणेल करा, वर्षभर करता आला, आठवड्यातून एक दिवस तर आपण महादेवांच्या मंदिरात जाऊ शकतो आणि जायलाच हवं. आता ज्यांना नाही जाता आलं, घरात शिवपिंडी असतेच आपल्या प्रत्येकाच्या घरात, तुम्ही घरात सुद्धा हा उपाय करू शकता. काही जास्त अवघड नाही. आपण आपल्या देवांची सेवा करण्यासाठी बरेच प्रयत्न करतो, बरंच आपण करत असतो. तर महादेवांच्या मंदिरात जायचं आहे तुम्हाला. बरोबर जाताना तुम्हाला गाईचं दूध, कच्चं गाईचं दूध घेऊन जायचं आहे आणि दुधात टाकायची आहे एक वस्तू, ती म्हणजे गूळ. गूळ दुधात मिक्स करून त्या दुधाने, त्या गोड दुधाने तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. नंतर तुम्ही बेल नेलेला असेल, फूल नेलेलं असेल, ते महादेवांना अर्पण करायचं आहे. शांत चित्ताने बसायचं आहे तिथं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जो मंत्र जपायचा असेल महादेवांचा तुम्हाला तो मंत्र जपायचा आहे. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, लग्न कार्यात अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, तुम्हाला यश कुठल्या कामात मिळत नसेल, आर्थिक टंचाई असेल, घरात बरकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, प्रत्येकाने हा उपाय केला. सिंह, वृश्चिक, तूळ आणि कन्या या चार राशींसाठी हा महा उपाय आहे. खूप सुंदर अनुभव येईल. एका सोमवारमध्येच तुमची महादेव प्रत्येक इच्छा, अगदी कितीही कठीण इच्छा असू द्या तुमची, लगेच पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे.
आपण महादेवांची सेवा नक्की करायची आहे. प्रत्येक सोमवारी करा. मी तर म्हणेल अगदी वर्ष काय, आपण जन्म घेतलेला आहे, आपलं पूर्ण आयुष्यभर अगदी मरेपर्यंत आपल्या महादेवांची सेवा प्रत्येकाने करायचीच आहे. तर आपल्याला या वर्षात तुम्हाला 5 सोमवार तरी, किमान 5 सोमवार तरी महादेवांच्या मंदिरात नक्की जायचं आहे. आता माझ्या महिला असतील ज्यांना 5 सोमवार अखंड करता येत नसेल, पुरुष मंडळी असतील तर मी म्हणेल अखंड जा मंदिरात, 5 सोमवार जा, 11 सोमवार करता आले, 21 सोमवार करता आले, जास्तीत जास्त करता आले ही सेवा करा. महिला असतील 4 दिवस आले, एखादा सोमवार गेला, पुढील सोमवारी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. तुम्हाला महादेवांच्या मंदिरात फक्त गाईचं दूध आणि तुम्हाला गूळ घेऊन जायचं आहे. गूळ दुधात टाकून घेऊन जायचं आहे. बघा, गाईचं दूध तुम्हाला मिळून जाईल. या उपायासाठी तुम्हाला गाईचं दूधच घ्यायचं आहे. मग तुम्ही पिशवीचं वापरलं तरीही चालेल, पण गाईचं दूध मिळेल तर बघा, तुम्ही शोधा, गाईचं दूध तुम्हाला मिळून जाईल. गाईच्या दुधात फक्त तुम्हाला गूळ मिक्स करून त्या दुधाने, त्या गोड दुधाने महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि तिथून घरी येताना थोडंसं तीर्थ आपल्या भांड्यात, म्हणजे आपण जे भांडं नेऊ दूध अभिषेक करायला, त्या भांड्यात थोडं का होईना आपण तिथलं तीर्थ बरोबर आणायचं आहे. आणि एखादं बेलपत्र अर्पण केलेलं असेल तुम्ही महादेवांना, तुम्ही तिथलं ज्यांनी कोणी पण वाहिलेलं असेल बेलपत्र, तिथलं एक छोटंसं अगदी कवळं बेलपत्र असेल उचलून घरी आणा आणि ते तीर्थ तुम्ही स्वतः प्यायचं आहे. घरातल्या व्यक्तींना दिलं तरीही चालेल. ते बेलपत्रसुद्धा तुम्ही खायचं आहे. बघा, कितीतरी अडचणी नक्कीच दूर होतील तुमच्या. तुमचं पुढचं वर्ष सोन्यासारखं नक्कीच जाईल. महादेवांची इतकी भरभरून कृपा होईल तुमच्यावर की तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल. महिला असो पुरुष असो, नक्की हा उपाय महा उपाय, उपाय नाही म्हणणार, ही सेवा आहे महादेवांची, आपल्या हातून घडणारी ही सेवा आहे. या 4 राशींच्या व्यक्तींनी ही सेवा नक्की करा. बाकी कसला अभिषेक नाही केला तुम्ही पंचामृताने वगैरे, तुम्हाला करायचा असेल तुम्ही करू शकता, पण तुम्ही गाईच्या दुधात गूळ मिक्स करून याचा अभिषेक जरूर करा. वर्षभर जमला हा उपाय तर नक्की करा, नाही जमलं तुम्हाला किमान 5 सोमवार तरी, 5 सोमवार तरी हा उपाय, ही सेवा नक्की करायचा आहे. ज्यांना आता मंदिरात जाता नाही आलं त्यांनी घरात आपली शिवपिंडी असते, छान तामणात घ्यायची आहे आणि शिवपिंडीवर गाईच्या दुधात गूळ मिक्स करून त्या गोड दुधाने आपल्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. पिंड शिवपिंडी पुसून स्वच्छ करून जागच्या जागी देवघरात तुम्ही ज्या जागेवर स्थापन करतात रोज तिथं जागेवर नीट ठेवून द्यायची आहे.
चंदन लावायचं आहे, बेल फूल अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 5 सोमवार, आपण तर घरात दररोज महादेवांना अभिषेक करतच असतो, पाण्याने करतो, दुधाने करतो, पंचामृताने करतो, पण या 4 राशीच्या लोकांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला 5 सोमवार तरी, किमान 5 सोमवार तरी ही सेवा, हा महा उपाय करून तर बघा तुम्ही, काही वाईट नाही होणार, नक्कीच चांगलं होईल, खूप छान सुंदर अनुभव येईल, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. माझे दादा असतील, महिला असतील, माझ्या मैत्रिणी, सर्वांनी हा उपाय करा. मी म्हणेल मंदिरात जाऊनच करा. ज्यांना नाहीच जाता आलं तरच त्यांनी घरात हा उपाय, ही सेवा करायची आहे. ज्यांना मंदिरात जाता येईल त्यांनी मी म्हणेल मंदिरात जाऊन सेवा करायची आहे. जेवढं आपल्याला सेवेचं फळ मंदिरात मिळेल तेवढं घरात मिळू शकत नाही, कारण जेवढं पावित्र्य मंदिरात असतं तेवढं पावित्र्य आपण घरात तर पावित्र्य पाळण्याची आपण करतच असतो प्रयत्न, पण जेवढं मंदिरात पावित्र्य असतं तिथं मंत्रोच्चार होत असतात, साक्षात देवाधिदेव महादेव तिथं प्रकट असतात, वास्तव्य करत असतात, तेवढं घरात पावित्र्य आपण म्हणजे राहू शकत नाही. म्हणून तुम्ही झालंच तर मंदिरात हा उपाय, ही सेवा नक्की करा. पुढील वर्ष तुम्हाला भरभराटीचं उत्तम नक्की जाईल, आरोग्यदायी जाईल, प्रगतिशील जाईल. मी म्हणते 100 नाही 1000% हा उपाय, ही सेवा तुम्हाला फळ देऊन नक्कीच जाणार आहे. तर नक्की आपल्याला वर्षाची सुरुवात या सेवेने करायची आहे. तर आता या वर्षी म्हणजे 2024ची मार्गशीर्ष अमावस्या ही सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे. तुम्ही त्या दिवशीसुद्धा मंदिरात जाऊन जर अभिषेक घातला, गाईचा दूध आणि आपण गूळ एकत्र करून तरीही चालेल. आता या दिवशी नाही जमलं तर पुढील वर्षी जो पहिला सोमवार येईल त्या दिवशी केलं. 30 तारखेला मार्गशीर्ष अमावस्या, दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या आलेली आहे. या दिवसापासून जरी तुम्ही दर सोमवारी महादेवांची ही सेवा करायला लागलात तरीही चालेल. महादेवांना गूळ आणि दूध अर्पण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर दिसून येईल. भरभराटीचं वर्ष जाणार आहे, प्रगतिशील वर्ष जाणार आहे. चारी राशींना भरभरून महादेवांची कृपा प्राप्त होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.